रोक रोक न्यूज संपादक मकरंद कर, मी शिवराज पुकळे गेली अनेक वर्षापासून पाण्यासाठी तहसील कार्यालयावर आंदोलन असेल किंवा रक्तदान आंदोलन असेल याच्यातून आम्ही मा मागणी करत होतो की कायम दुष्काळी असणाऱ्या माळशिरस तालुक्यातील गावांचा निराध अवघर योजनेमध्ये समावेश करावा तो समावेश तत्कालीन खासदार रणजितसिंह साहेबांनी समावेश केला परंतु समावेश होत असताना ते तो पाण्याचा कोटा खासगी उपसा किंवा सहकारी सिंचन योजना ह्या मधून होता सहकारी किंवा खाजगी उपसासिंचन योजनेद्वारे जर पाणी आणायचं म्हणलं तर ह्या सोळा गावातील शेतकऱ्यांना स्वतःच्या पैशातून ते पाणी आणायला लागलं असतं म्हणून ज्यावेळेस समावेश केला त्याच वेळेस लगेच त्याचा प्रस्ताव तयार केला की हे खाजगी किंवा सहकारी ऐवजी शासकीय पैशाने ही योजना झाली पाहिजे आणि शासकीय उपसा सिंचन योजना म्हणून ह्याची अंमलबजावणी झाली पाहिजे ह्याचा प्रस्ताव दाखल केला होता त्याच्यानंतर आता आपल्याला सहकारी उपसा सिंचन ऐवजी शासकीय उपसा सिंचन योजना करावी म्हणून मुख्यमंत्री साहेबांकडे ते प्रस्ताव होता आणि तो सत्तावीस तारखेला सत्तावीस दहाला ला त्याची मंजुरी मिळून मुख्यमंत्री महोदयांच्या संजल जलसंपदा विभागाच्या अंतर्गत मुख्यमंत्री साहेबाची परमिशन मिळून खाली कृष्णा पुर, कृष्णाकोरे विकास महामंडळाला त्यांनी शासकीय उपसा सिंचन योजनेद्वारे ह्या गावांना पाणी द्या अशा पद्धतीची कारवाई सुरू केली तर हे घडत असताना हे पाणी कुठून उचलायचंय तर आपल्याला मायसिरस तालुक्याला जी नव्यानं समाविष्ट केलेली गाव आहेत ते मूळ प्रकल्पात असलेल्या कारोंडे ह्या का गावात पूर्वी पाणी येणार आणि तिथून पाणी उचलायचं अशा पद्धतीचा हा विषय होता मग सन दोन हजार साली सन दोन हजार साली म्हणजे पंचवीस वर्षाच्या पूर्वी वाघोशी म्हणजे खंडाळा तालुक्यातील वाघोशी या ठिकाणी पाण्याचं काम आलं होतं त्या वाघोशी पासून सन दोन हजार तेवीस चे वीस ला सुधारित प्रशासकीय मान्यता घेऊन त्याच पहिलं टेंडर काढलं ते पहिलं टेंडर वाघोशी ते फलटण तालुक्यातील काळज इथंपर्यंत टेंडर होत त्याचं टेंडर काढून त्याचं काम पूर्ण होत आलं त्याच्यानंतर दुसरं टेंडर लोकसभेच्या अगोदर निघालं नऊशे नऊशे सदोतीस नऊशे सदोतीस कोटीचं दुसरं टेंडर निघालं ते परंतु त्यावेळेस त्याची वर्क ऑर्डर झाली नव्हती त्याची वर्क ऑर्डर झाल्यानंतर ते पासून आपल्या माळशिरस तालुक्यात त्याची एंट्री होत्या म्हणजे जिथून पाणी आपल्याला उचलायचे तिथपर्यंत ते काम आता सहा महिन्यात ते वर्षात पर्यंत तिथं पर्यंत पाणी येईल आणि तिथून पुढचं पाणी उपसा सिंचन योजनेद्वारे मिळायचं त्याच्या आता थोड्याच दिवसात म्हणजे आता ह्याला मंजुरी मिळाली कशाला मिळाली की सहकारी ऐवजी शासकीय उपसा सिंचन योजनेद्वारे पाणी मिळावं ह्याची तरतूद झाली मग आता याला काय प्रोसिजर आहे की आता शासनाच्या खर्चानं शासन ह्याचा सर्वे करणार ह्या संपूर्ण सगळ्या गावाचा की कुठून कुठपर्यंत कशा पद्धतीनं कुठल्या बाजूने पाणी नेता येईल किती पंपा टाकायचे किती आश्वश्यक ती वापरायची अशा पद्धतीचा ते शासकीय खर्चानं टेंडर निघणार आणि तिथून पुढं दोन ते तीन महिन्यात याची प्रशासकीय मंजुरी होणार प्रशासकीय मंजुरी होऊन दुसरे दोन ते तीन महिन्यात तिथनं पुढे टेंडर होईल म्हणजे हिथून पुढ पुढं सहा महिन्याच्या काळात ह्या नव्यानं समाविष्ट झालेल्या गावांना पाणी द्यायचे म्हणजे प्रत्यक्षात काम सुरू होईल याचा किती गावांना फायदा होईल आता मूळ प्रकल्पामध्ये असणारी वेगळी गाव आहेत आणि हे नव्यानं समाविष्ट सोळा गावं आणि मूळ प्रकल्पात असलेली सोळा गावं त्यातील काय गाव समजा आता आहे गाव मोरुची मांडवे ही पण गावं त्याच्यामध्ये आहेत परंतु त्या गावांना ऑलरेडी पहिलंच पाणी मिळालेलं आहे जी खरी दुष्काळी गावं राहिले दुसरी कारोंडे पिंपरी लोणन परत गिरवी कनेर इस्लामपूर मांडकी गोरडवाडी मोठेवाडी अशा पद्धतीचे बांबुर्डी अशा ह्या गावांना मूळ प्रकल्पात पाणी येणार आहे आणि नव्यानं समाविष्ट जी गाव आहेत त्या नव्यानं समाविष्ट गावांना उपसा सिंचन देण्याद्वारे पाणी येणार आहे त्याच्यामध्ये शिंगोरणी बचेरी सुळेवाडी जळबावी गारवाड मगरवाडी पटाणवस्ती तरंफळ भाम फडतरी लोंडे महिचेवाडी कोतळे काळमवाडी कोळेगाव पिलीवानी चांदापुरी अशी ही नव्यानं समाविष्ट गावं आहेत ह्या सर्व गावांना साधारण सहा महिन्यात दोन्ही पण कामं सुरू होतील आणि तिथून पुढं एक वर्षभर त्या काळात पाणी येईल असे पा अशा पद्धतीचं हे काम सुरू आहे लोकसभेच्या अगोदर हे टेंडर झाल्यानंतर लोकसभेपुरतं किंवा इलेक्शन पुरतं ही टेंडर काढले अशा पद्धतीची वावडी उठवली होती परंतु हे प्रत्यक्षात काम सुरू झालंय आणि आपल्यातल्या आपल्या तालुक्यातल्या कारोंड्यात सुद्धा ह्या चार आठ दिवसात किंवा पंधरा दिवसात आपल्याला काम सुरू करायचंय एकंदरीत आपल्याला का काय वाटतंय की या कामाचं श्रेय पूर्ण करते ह्या कामाचं काम श्रेय खर तर पहिल्यांदा एक नंबरला नाव त्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं घेतलं पाहिजे कारण सन दोन हजार साली ज्यावेळेस इस, ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी इस्रायल टेक्नॉलॉजीनं या संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व योजना पिढियन पद्धतीने म्हणजे पाईपलाईन न झाल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका घेतली त्याच्यामुळे जी बाष्पी भवनात न वाचणार पाने त्या आणि गळतीचं जे पाणी वाचणार आहे ते पाणी उरल्यामुळं ह्या गावांचा समावेश होऊ शकला आणि त्यांची भूमिका आहे की महाराष्ट्र दुष्काळमुक्त झाला पाहिजे आणि म्हणून त्याला खरी चालना झाली दोन नंबरला या माडा लोकसभेचे माजी खासदार सिंह नाईक निंबाळकर साहेबांना जात की त्यांनी हा मुद्दा रेटून धरला तीन हजार नऊशे कोटीची सुधारित प्रशासकीय मान्यता करून घेतली आणि टप्प्याटप्प्यानं त्याची टेंडर सुरू आहेत आता पहिला टप्पा झाला खंडाळा तालुक्यापासून फलटण तालुक्याला अर्ध्यापर्यंत झाला दुसरा टप्पा फलटण तालुक्यापासून माहेशेर फल तालुक्यापर्यंत झाला तिसरा टप्पा माळशिर तालुक्यातली उपसा सिंचन योजनेचा आणि त्याचबरोबर तिसरा टप्पा बरोबर येतच त्या जी मूळ समावेशात गाव आहे ती माळशिरस तालुक्यातली त्याच त्याचबरोबर या विधानसभेचे माजी आमदार रामबाव सातपुतेंना सुद्धा या गोष्टीचं श्रेय जात कारण विधानसभा स्थापन झाल्यापासून या माळशिरस तालुक्यातल्या एकाही आमदारानं त्या या निरा पाण्याविषयी कधी मुंबईमध्ये आवाज उठवला नव्हता परंतु पहिला आमदार रामभाव सातपुते असे आहेत की त्यांनी विधान भवनामध्ये विधानसभेमध्ये हा पहिल्यांदा आवाज उठून धारला आणि म्हणून ह्या सगळ्या कामाला गती लागली श्रेय यांना जातात परंतु या विद्यमान खासदार मोहिते पाटील यांनी आमदार यांनी सुद्धा नीरा देवगड शेट्टी आंदोलन केले पाठपुरावा केला याच्यामध्ये विषय असा आहे की त्यांनी जर खरोखर तंट करण्यासाठी खर जर आंदोलन केलं नसेल आणि खरोखर जर पाणी मिळण्यासाठी आंदोलन केलं असेल तर आता त्यांनी हिथं डायरेक्ट नाव येतंय हे कोणी के पाठपुरावा हो केला इथं रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांचं नाव येतंय तर त्यांनी जाहीर या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील रामभाऊ सातपते असतील जलसंपदा मंत्री वि के पाटील साहेब असतील जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ असतील आणि फडणवीस साहेब असतील यांचा सा जाहीर सत्कार या ठिकाणी त्यांनी घातला पाहिजे कारण आजपर्यंत दोन हजार सन दोन हजार पासून सन दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत चोवीस वर्षामध्ये एक फुटाचं काम झालं नव्हतं मग त्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून कोण काम करत होतं त्या खासदारांच्या घरातलीच मंडळी सगळी सत्तेवर होती ना आजपर्यंत आणि उत्तमराव जानकर साहेब ज्यांच्या मांडीला मांडी लावून ते तर मोर्चात बसले होते त्यांच्याच घरातील मंडळी त्या ठिकाणी सत्तेवरती होती मग त्यांनी चोवीस वर्षात का एक फुटाचं पण काम का केलं नाही हे तिथं त्यांनी प्रश्न विचारायचं सोडून ज्यांनी खरं काम केलं त्यांच्यावरती त्यांनी के टीका केली परंतु खरोखर जर त्यांनी पाण्यासाठी काम केलं असेल किंवा के आंदोलन केलं असेल तर त्यांनी या ठिकाणी हा महाराष्ट्र शासनाचा आदेश आहे आणि महाराष्ट्र शासनाचा जर आदेश निघाला असेल तर या ठिकाणी पाणी येण्यापासून कुणी रोखू शकत नाही असं त्यांना जरी त्यांना सुद्धा आता कळालं असेल तर त्यांनी खरोखर ज्यांनी काम केलं त्या रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबाचा आणि या सर्व आमदार रामबाव सातपुते असतील जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेब असतील जयाभाऊ असतील या सर्वांचा त्यांनी सत्कार घ्यायला पाहिजे असे मला खरं तर वाटतं